Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाढलेलं आहे. बीडमध्ये भाजपाकडून pankaja munde यांचं नाव जाहीर होऊन जवळपास 15 दिवस होऊन गेलेले आहे. मात्र अद्यापपर्यंत तरी महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बीडच्या लोकसभेसाठी जे आहे ते नावाचा सस्पेन्स कायम आहे. एकंदरीत बघू शकतो आज ज्या शिवसंग्रामच्या नेत्या आहेत jyoti mete यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये त्यांनी सकारात्मक चर्चा झालेली आहे असं सांगितलेलं आहे. आणि या संदर्भात मी सध्याला शिवसंग्राम भवनमध्ये आहे. एकंदरीत jyoti mete यांनी शरद पवारांची भेट घेऊन जे आहे आता चर्चा जी आहे ते अंतिम झालेली आहे. आणि एकंदरीत jyoti mete यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला देखील सूत्रांकडून माहिती मिळत आहे. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, एकंदरीत काय भावना विचारून घेणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आज शरद पवारांची भेट घेतली आहे ज्योती मेटेंनी, काय भावना तुमची एकंदरीत?
शिवसंग्रामच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची एकच भावना आहे की ज्योतिताई मेटे ह्या खासदार झाल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून वारंवार आम्ही निर्णयाची वाट पाहतोय. आम्ही देखील तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तेच पाहतोय की ताईंनी पवारसाहेबांची भेट घेतली आहे, ताईंनी सकारात्मक चर्चा झाली आहे, परंतु अंतिम निर्णय जो काय आहे तो आणखीन झालेला नाही. आम्ही देखील त्याच निर्णयाची वाट पाहतो. आम्ही अगदी अगदी उत्सुक आणि आनंदामध्ये सगळं काही शिवसंग्रामचे कार्यकर्ते आहेत ताईंना लोकसभेला निवडून देण्यासाठी आणि दिल्लीत पाठवण्यासाठी.
एकंदरीत मात्र पण तुतारीवरून लढायला तयार आहेत त्या, त्यांनी देखील अशी इच्छा व्यक्त केलेली आहे की मी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. मात्र कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की शिवसंग्राम कडून लढणार, घटक पक्ष म्हणून लढणार का तुतारी चिन्हावर लढणार?
कार्यकर्त्यामध्ये कसल्याही प्रकारचा संभ्रम नाही आहे. आमच्यासाठी ताईच ह्या नेत्या आहेत. ताई जो काय आम्हाला आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. मग त्या कोणत्या चिन्हावर आणि कोणत्या पक्षावर आणि कुणासोबत लढणार आहेत ह्याच्याशी आम्हाला कार्यकर्त्याला काहीही देणं घेणं नाही. आमचं फक्त एकच टार्गेट आहे, ताईला लोकसभेमध्ये दिल्लीला पाठवणे.
नक्कीच बघू शकतोय ताईच आमचे नेते आहेत आणि ते ज्या चिन्हावर लढतील त्यांना आम्ही मतदान करू असं एकंदरीत यांची भावना आहे. काय सांगाल एकंदरीत ज्योती मेटेंना लोकसभेसाठी पाठवण्यासाठी शिवसंग्राम परिवार सज्ज झालेला आहे, बीडमधील काही जनता देखील सज्ज झालेली आहे. कसं बघता शरद पवारांची भेट घेतलेली आहे, काय उत्साह एकंदरीत तुमच्या मनामध्ये?
नक्कीच उत्साह म्हणजे आमच्या मनात फार खूप उत्साह आहे आणि आज पण आदरणीय शरद पवार साहेबांसोबत बैठक त्यांची झालेली आहे. आम्ही फक्त निर्णयाची वाट पाहत आहोत.
प्रवेश करणार अशा देखील बातम्या आहेत, कसं बघता याकडे तुम्ही?
नाही, ह्या बातम्या ज्या आहेत आणि प्रवेश करायचा किंवा नाही करायचा ह्या आमच्या ताई ठरवतील. आम्ही फक्त आता जसे आमचे मित्र म्हणाले तसं आमचा उद्देश फक्त ताईंना खासदार बनायचा इथपर्यंत आहे. बाकी निर्णय सर्व ताईच घेतील आमचं.
काय सांगाल एकंदरीत शरद पवारांची भेट घेतलेली आहे, काय भावना तुमच्या नेमकी एकंदरीत बोला, काय सांगाल?
पवारसाहेबाची भेट घेतल्यानंतर असं निदर्शनास येतं आहे की पवारसाहेबाच्या तुतारीवर जरी समजा ताईंनी निवडणूक लढवली तर 100% ताई निवडून येतील असा जिल्ह्यामध्ये सगळा असा जनतेचा कौल आहे ताईच्या बाजूने. आणि मेटे साहेबांनी केलेले कार्य, त्यांच्या कार्याची पावती बीड जिल्ह्यातील जनता मेटेताईंना दिल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास आम्हाला वाटतो.
शिवसंग्राम संघटनेकडून लढलं पाहिजे का तुतारीमध्ये लढलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
चिन्ह कोणतं बी असो, कोंबडं कुणाचं बी ओरडो पण पहाट झाली पाहिजे, हा महत्त्वाचा निर्णय आहे. कारण चिन्ह तुतारी जरी असलं तरी तुतारीही चालते. जनतेला काय फक्त ताईला निवडून द्यायचं आहे, हा उद्देश आहे, बाकी काय नाही.
काय सांगाल एकंदरीत, शरद पवारांची जवळपास आता चौथ्यांदा भेट घेतलेली आहे आणि सकारात्मक चर्चा झालेली आहे, चर्चा अंतिम टप्प्यात आहे, उमेदवारी देखील शिक्कामोर्तब झालेली अशी बातमी समोर येते. काय सांगाल एकंदरीत कार्यकर्ते म्हणून तुम्ही?
आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही काय, आम्हाला तर आनंदच होणार आहे ना. खूप खूप आनंद आणि आनंद वातावरण झालेलं आहे आमचे शिवसेना.
काय एकंदरीत संदेश काय असणार तुमचा?
आमचं काय काय.
सांगा, बोला, काय सांगाल?
जनभावना आहे. बीडमध्ये लोकांचा फार आक्रोश आहे. बीड विकासापासून फार वंचित राहिलेला आहे, कारण की भाजपची सत्ता 10 वर्षापासून सतत आहे. भरपूर प्रमाणात पूर्ण भारतामध्ये निधी, सगळीकडे विकास कामं झालेली आहेत. मुळात बीडच्या जनतेने विचार केला पाहिजे की या अगोदरच्या ज्या उमेदवार आहेत त्या सक्षम उमेदवार होत्या. प्रीतमताईंना उमेदवारी का नाकारली हे जनतेला पडलेला प्रश्न आहे. त्यानंतर इतक्या मोठ्या कॅबिनेट पालकमंत्री पदावर त्या परळीतून ताई पराजित होतात. हा पण बीडच्या जनतेने विचार करण्यासारखा विषय आहे की पुन्हा जनतेने कुठल्या सक्षम उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे हे जनतेने विचारच केला पाहिजे. जे की प्रीतमताई पंकजाताई यांच्यापेक्षा त्यांच्यावर टीका करण्यापेक्षा आपल्याकडं बीड जनभावनेतून किंवा मेटे साहेबाच्या कर्तृत्वाला मानसन्मान देऊन आणि एक उच्च शिक्षित की बीडमधल्या चांगल्या प्रशासकीय यंत्रणेवर चांगल्यापैकी पोस्टवर काम केलेल्या ज्योतिताईंना तगडा अनुभव आहे, त्या उच्च शिक्षित आहे, त्यामुळं विकास काम करत असताना त्यांना कुठलीही अडचण व बाधा येणार नाही. बीडचे कामं हे जलद गतीने व बीडला हवा असणारा खरा विकास ह्या ज्योतिताई करू शकतात. ही जनभावना लोकांच्या लक्षात आल्यानंतर बीड जिल्ह्यातून ताईंना आणि शिवसंग्रामच्या वतीनं सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं ताई आमची मागणी आहे की ताईंनी निवडणूक लढवावीच व शिवसंग्राम निवडणूक लढवणारच, ज्योतिताई निवडणूक लढवणारच आणि जिंकणारच.
Jyotitai Mete राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत अशी देखील सूत्रांकडून माहिती मिळते. तुम्ही त्यांच्या म्हणजे त्या निर्णयाशी सहमत असणार का?
प्रवेश आमचा शिवसंग्राम किंवा ज्योतिताई जो काही निर्णय घेतील त्यांचा निर्णय जो असेल आम्ही त्याचं नक्कीच आनंदाने स्वागत करू व त्यांच्या उमेदवारीला व ते जे काही निर्णय घेतील त्याला आम्ही आनंदाने स्वागत करू, स्वीकार करू व ज्योतिताईंना भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू.
एकंदरीत बजरंग सोनवणेंचं देखील नाव यामध्ये आघाडीवरती होतं, मात्र आता ते नाव मागं पडलेलं आहे. ज्योती मेटेंना जे आहे ते उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे ते पक्षप्रवेश देखील करणार आहेत. कार्यकर्ते म्हणून तुम्ही त्या निर्णयाशी सहमत आहेत का?
निवडणुका लागल्या की बऱ्याच चर्चा होतच असतात, त्यामुळे प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार असतो. त्या माध्यमातून सोनवणे साहेबांनी देखील त्यांची उमेदवारी मागितली असेल, परंतु बीड जिल्ह्यातली जनभावना जी आहे, बीड जिल्ह्यातली ही पहिली निवडणूक अशी आहे की ती जनतेने हातात घेतली आहे आणि जनतेचा रेट आहे, जनतेची मागणी आहे की आम्हाला ज्योतिताई मेटे ह्याच उमेदवार असल्या पाहिजेत. आणि मला वाटतं की जनतेचा जो काही रेट आहे आणि जनतेच्या उमेदवार म्हणून जे काही ज्योतिताई मेटे जनतेच्या समोर जाणार आहेत, त्या मला वाटतं नक्कीच त्या मागणीला ताई देखील साजेसं असं उत्तर देऊन लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत आणि त्याला भरभरून असं जनता देखील प्रेम देऊन खऱ्या अर्थाने स्वर्गीय मेटे साहेबाचं जे काही स्वप्न पूर्ण होतं की बीड जिल्हा जो काही मागास पडला आहे, तुम्ही विचार करा, तुम्ही गेले 10 वर्षापासून खासदार प्रीतमताई मुंडेंनी मला केलेलं एक काम दाखवा. बीड जिल्ह्यामध्ये इतकी बेरोजगारी वाढली आहे, कोणता कामधंदा नाही आहे, उद्योगधंदा नाही आहे, कसल्याही प्रकारची MIDC बीडमध्ये नाही आहे. पुन्हा पुन्हा तेच तेच त्यांनी 2014ला पण तेच सांगितलं होतं की मी रेल्वेमध्ये बसून निवडणुकीचा फॉर्म भरायला येणार. 2019ला पण त्यांनी तेच सांगितलं होतं की मी रेल्वेत बसूनच लोकसभेचा फॉर्म भरायला येणार. आणि आता 2024ला त्यांची उमेदवारी डावलून, म्हणजे निष्क्रिय खासदार, त्यांनी त्यांचा खासदार फंड देखील खर्च केला नाही म्हणून भाजपने त्यांची उमेदवारी नाकारली आणि त्यांना उमेदवारी न देता त्यांच्या बहिणीला उमेदवारी दिली की ज्या की 2019च्या निवडणुकीमध्ये सरळ सरळ पराभूत झाल्यात. म्हणजे त्या देखील त्याच म्हणतात की त्या पुन्हा पुन्हा स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी रेल्वे ह्याच प्रश्नावर निवडणुका लढवायच्या. आपण एकीकडे देशाचे अमृत महोत्सव 75वी साजरी करतो आणि आपल्याला पाणी पिण्याचा देखील प्रश्न आणखीन आपला सुटलेला नाही, बेरोजगारीचा प्रश्न आणखीन सुटलेला नाही. अशा सगळ्या परिस्थितीमधून मला वाटतं की बीड जिल्ह्याला एक नवी संधी, नवा चेहरा, सुसंस्कृत चेहरा, अभ्यासू चेहरा, प्रशासनावर पकड असणारा चेहरा असं म्हणून मला वाटतं यावेळेस बीडच्या जनतेनं ज्योतिताई मेटे यांची निवड केलेली आहे. म्हणून जनतेतूनच खऱ्या अर्थाने मागणी होत आहे की ज्योतिताई मेटे यांनी निवडणूक लढवली पाहिजे आणि त्या मागणीला ज्योतिताई मेटेबरोबरच शिवसंग्राम संघटना, शिवसंग्राम पक्ष हा भरभरून साथ देऊन ज्योतिताई मेटेंना दिल्लीमध्ये पाठवण्यासाठी सज्ज आहे.
माझा प्रश्न असा आहे की त्या पक्षप्रवेश करणार आहे अशी बातमी आहे, कार्यकर्ते म्हणून त्या निर्णयाशी तुम्ही सहमत आहेत का? माझा प्रश्न आहे.
त्यांनी पक्षप्रवेश केला काय, महाविकास आघाडीसोबत जाऊन शिवसंग्राम संघटनेने काम केलं काय, ह्याच्याशी आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला त्याच्याशी काही हे नाही, कारण आमचं जे काही सर्वोच्च आहे ते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब आणि त्यांचे विचार आणि त्याच्या पाठीमागं लोकनेत्या ज्योतिताई मेटे. ज्योतिताई जो आमच्यासाठी निर्णय देतील तोच आमचा पक्ष आहे, तीच आमची आघाडी आणि तीच आमची युती आहे. त्याच्या पलीकडे आम्हाला दुसरं काही माहीत नाही. ताई जो बी काही निर्णय घेतील त्या निर्णयाचा आम्ही कार्यकर्ते म्हणून अगदी स्वागतच करणार आहोत आणि त्या निर्णयाचे आम्ही सर्व कार्यकर्ते अगदी त्यांच्यासोबत आहोत.
नक्कीच बघू शकतोय, शिवसंग्रामचे दिवंगत नेते विनायकराव मेटे यांच्या ज्या पत्नी आहेत jyoti mete, ज्या निर्णय घेतील अंतिम निर्णय असेल तो आमच्यासाठी. येणाऱ्या निवडणुकीमध्ये jyoti mete यांना आम्ही लोकसभेमध्ये पाठवणार आहोत असा एक निर्धार जे आहे ते कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, बीड.